आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलं भाविक भक्तांना अन्नदान वाटप. सामाजिक कार्यकर्ते पंढरपूर येथील राजू खरे यांनी उभारलेल्या अन्नछत्र या ठिकाणी जाऊन केलं अन्नदान. आमदार गोगावले यांच्या पंढरीच्या वारीची जवळपास 25 वर्षांची परंपरा. आमदार भरतशेठ गेल्या 25 वर्षापासून करतायत आषाढी कार्तिकी वारी. महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले हे जवळपास गेल्या 25 वर्षापासून न चुकता महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठलाचं दर्शन घेत आहे. आमदार भरतशेठ गोगावले हे आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरला जाऊन विठू माऊलीचं दर्शन घेत मनोभावे पूजन करतात. आज आमदार भरतशेठ गोगावले यांनी विठू माऊलीचं दर्शन घेऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिवंगत मातोश्री गंगूबाई गंगाराम शिंदे यांच्या स्मरणार्थ सामाजिक कार्यकर्ते आणि सोलापूर मोहोळ येथील मतदारसंघातील ज्येष्ठ नेते राजू खरे यांनी अन्नछत्र उभा केलं होतं. राज्यातील येणाऱ्या विठ्ठल भक्तांना या ठिकाणी अन्नदान करण्यात येत होतं. यात शुभप्रसंगी शिवसेना उपनेते तथा मुख्य प्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी भेट देत आपल्या शुभहस्ते स्वर्गीय गंगूबाई शिंदे यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेल्या अन्नक्षेत्रामध्ये अन्नदान केलंय. Bureau report, Tej Marathi news, Pandharpur.